येवला लासलगाव मतदारसंघातील नागरिकांनी जातीपातीच्या राजकारणाला थारा न देता विकासाच्या बाजूने कौल दिला आहे. तसेच विकासाला आड येणाऱ्यांना येवला लासलगाव मतदारसंघातील जनतेने चांगलाच धडा शिकवला आहे. त्यामुळे हा विजय येवला मतदारसंघातील नागरिकांच्या कष्टाचा आणि घामाचा विजय असून मी सर्व मतदारांचे मनापासून आभार मानतो, असे प्रतिपादन मंत्री छगन भुजबळ यांनी केले आहे. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातून 26,400 मतांनी विजयी झाल्यानंतर येवला संपर्क कार्यालयात परिसरात ढोल ताशांचा गजर, गुलाल उधळत, फटाक्याची आतिषबाजी करत, एकमेकांना पेढे भरवत जल्लोष साजरा केला. त्यानंतर मंत्री छगन भुजबळ यांनी उपस्थित जनसमुदायाचे आभार मानले. पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी मंत्री छगन भुजबळ म्हणाले की येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघात आपण विकासाला प्राधान्य दिले. आपण केवळ विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक लढवली. आपण जातीवाद पुढे करून निवडणूक लढवली नाही. मात्र काही लोकांनी या मतदारसंघात जातीपातीचे विष पसरवण्याचे काम केले. मात्र येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील जनतेने त्यांच्या जातीपातीच्या दादागिरीला थारा न देता विकासाला कौल दिला. त्यामुळे हा विजय या मतदारसंघातील गोरगरीब कष्टकरी जनतेचा विजय आहे. या येवला मतदारसंघामध्ये जनतेने माझ्यावरती दाखवलेला विश्वास म्हणजे जातीवादाला चपराक असून मी सर्वांचे आभार मानतो, असे मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटले. ते म्हणाले की मतदारसंघात विकास करताना आपण कुठल्याही जातीपातीचा विचार केला नाही. विकास हे एकमेव ध्येय आपण नेहमीच ठेवले. मात्र काही लोकांनी जातीचे विष पेरल्याने काही लोक जातीपातीच्या राजकारणाला बळी पडले. त्यामुळे काही मते आपली कमी झाली. असे असले तरी मतदारसंघातील जनता ही जातीयवादाला खतपाणी घालू इच्छित नाही हे स्पष्ट झाले आहे. सर्व जाती धर्माच्या बांधवांनी कष्ट घेतले. OBC, ST, SC, मुस्लिम, अल्पसंख्याक, मराठा सर्व समाज बांधवांनी आपल्याला पाठिंबा दिला. आपल्याला विजयात या सर्व समाज बांधवांचे विशेष योगदान आहे. विशेषतः अनेक मराठा बांधव विरोध पत्करून माझ्या विकासाच्या पाठीशी उभे राहिले. या सर्वांचा मी मनपूर्वक आभारी असल्याचे त्यांनी सांगितले. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.